तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मेचा महिना चालू आहे आणि पाऊस एवढ्या जोरात झाला आहे आपल्या इथं महाराष्ट्रात. तर जे आमचा शिंगणापूरचा जो बंधारा आहे तो पाण्याखाली गेला आहे. तर तेच बघायला चाललो आहे आपण. तर मेमध्ये एवढा पाऊस नसते, तरी पण आत्ता मेमध्येच मान्सून दाखल झाला आहे महाराष्ट्रात. त्यामुळं जो आमचा शिंगणापूरचा पंचगंगा बंधारा आहे तो पाण्याखाली गेला आहे. तर बघूया तर रस्त्यावरच पाण्याची अवस्था कशी झाली आहे. बघा, चिखल झाला नुसता. तर कालपासून पाऊस उघडला आहे जरा जरा, नाहीतर 2-3 दिवस झालं सलग पाऊस होता चालू. आणि हे बघा तिकडे त्याचा दुसरा ब्लॉग चालू आहे, तिकडे तिकडे जाऊन व्हिडिओ काढा आलाय. तर ब्लॉग पूर्ण बघा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
5 मिनिटाचा रस्ता आहे.
तर जाऊया आता आपण.
तर टू व्हीलरवरनं जाऊया पटकन, बघून येऊया कसा कसा विषय झालाय.
बघा तर आत्ता कुठे जरा आज पाऊस कमी झाला आहे, नाहीतर 3-4 दिवस झालं सलग पाऊस आहे आपल्या इथं. आणि महाराष्ट्रात जवळपास आता मुंबईमध्ये आपलं मान्सून दाखल झाला आहे. आणि
मुंबई दाखल झाला आणि कोल्हापूरमध्ये लेट होणार काय?
मुंबई दाखल झाला किनारपट्टीवर.
मुंबई कोल्हापूरच्या अगोदर मध्ये मुंबईमध्ये कोल्हापूरच्या अगोदर
मग मुंबईमध्ये झाला आहे. न्यूज बघतेस का नाहीस?
नाही रे.
हा अडाण्याच अडाण्या.
RED ALERT दिलाय रे, RED ALERT दिलाय.
जिल्ह्याचा RED ALERT दिलाय. तर झालाय बा मान्सून दाखल, तुला माहित नाही अजून. अडाणी आहे मित्रांनो. आम्ही जे मेन गाव आहे शिंगणापूर तिथं आलोय बघा. हे मेन गाव आहे शिंगणापूरचं. आणि इथनं सरळ गेल्यावर नदी लागत्या, पंचगंगा नदी. हे बघा, हे बघा इथं ज्योतिर्लिंग देवालय आहे. आता खाली खाली नदी दिसत असेल तुम्हाला, दिसत नसेल म्हणजे अजून दाखवतो एक मिनिट.
तर मित्रांनो, समोर नदी दिसते, आपण आपण नदीवर आलोय. हे बघा
हे अंगावर यायला लागल्या. हे आत्ता धुवून आणले बघा मशीन नदीनं.
काय मशाल त्यात नदीवर.
आणि हे बघा नदी कसं आहे, तिथं मंदिर वगैरे बुडले बघा पुढं.
वातावरण बघा. तिथं मंदिर आहे बघा, झेंडा लावला, ते बुडले पूर्ण मंदिर. तिथं पोहायला पण येत होतो आपण. तर आता पाणी वाढल्यामुळे कोणच येत नाही बघा. आता जरा दुसऱ्या साईडला आपण जाऊया, त्या साईडला जाऊया. तिकडं हे आहे बंधारा आहे आणि त्या बंधाऱ्यावरनं पलीकडं चिखली गाव आहे, त्या गावात जाता येते. तर आता बंद झाला रस्ता तो पूर्णपणे, कारण हे बघा पाणी गेले सगळं त्याच्यावरनं, त्यामुळं रस्ता बंद झाला आहे. हां, आणि मासेमारी करायसाठी लोक बघा गर्दी गर्दी किती झाल्या, म्हणजे असत्या कायम, त्यात पाणी वाढले त्यामुळं जास्त जण येतात. आणि तिकडं सरळ गेला ना ज्योतिबाला सुद्धा जाता येते, ज्योतिबा पन्हाळ्याला. तर हे बघा मासे बघा कशी उड्या मारायल्यात. गळ टाकायला आणि मासे पकडायला लागल्यात. तिकडं पण एक जाळं लावले बघा, म्हणजे ह्या साईडनं मासे इकडे येतात आणि त्या जाळ्यात अडकतात बरोबर. त्या दिवसात लय मासे गावत असतील यांना. तिथे बघा पाण्यात भोवरा तयार व्हायला लागलाय, तिकडनं पाणी यायला लागली बघा सगळं. ती मग अशी तुम्हाला मंदिर दाखवली होती. JCB वगैरे मोठ्या गाड्या येतात फक्त वाटते. काय तर जात नाही आता कोण. तेव्हा इकडे ट्रॅक्टर धुवायला, तिथे गाडी धुवायल्यात, पुढं टू व्हीलर धुणार आहेत. आणि इकडे बघा माणसं बघायला आल्यात.
हे बघा बंधारा बंद झालाय, रस्ता पूर्ण बंद.
पूर्ण पाणी गेले बघा बंधाऱ्यावर. एवढा रस्ता आहे पुढे जायला चिखली गावाला, बंद झाला रस्ता. हे गाडी धुवायचं काम चालू आहे इथे. हा तिकडे जाऊन बघूया आता जरा आपण. इथं प्रेशर बघा कसला आहे पाण्याचं. माझा आवाज ऐकू येत नसेल तुम्हाला, लय प्रेशर आहे पाण्याचं.
हे बघा, तरी लय पाणी वाटते, अजून पाणी नाही एवढं. हे जे आहे पाणी इकडं वरपर्यंत जाते, पाक गावात जाते आतमध्ये पाणी. तरी हे इथल्या इथंच अजून. आणि तसंच तिकडं त्या साईडला चिखलीकडं पण जाते. चिखली गावात पण पूर येतोय, तिथलं माणसांना घरं वगैरे सोडायला लागतात पावसाळा जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत. एवढा महापूर येतोय, महापुराची परिस्थिती निर्माण होत्या. तर हे बघा जरा पाणी फ्लो कसला आहे बघा पाण्याचा, धरणासारखा वाटा आला बंधारा आता, धरणच वाटायला लागली. त्या साईडला पण चिखलीची पण माणसं बघायला आल्या बघा. जून जुलैमध्ये जेव्हा मान्सूनचा जोरदार पाऊस असतो का नाही, तेव्हा ते पाणी तिकडं लांब एक झेंडा दिसत असेल बघा, झूम करून दाखवतो तुम्हाला. तो झेंडा दिसत असेल बघा, त्या झेंडापर्यंत पाणी जाते आतमध्ये जून जुलैच्या महिन्यात. आवाज एवढा यायला लागलाय पाण्याचा आता सध्या, काय ऐकू पण येईना आलं, एवढा जोरात आवाज आहे. तुम्हाला कॅमेऱ्यात येत नसेल एवढा व्यवस्थित, खरं असा समोरून खूप आवाज आहे पाण्याचा. माणसं फोटोशूटसाठी व्हिडिओ शूटसाठी यायला लागल्यात. वारं पण जोरात सुटले आणि आवाज पण येत नसेल माझा व्यवस्थित. तेव्हा कुत्र्याजवळ पाण्याचं निरीक्षण चालू आहे. नक्की बघायले काय नक्की तिकडे व्हायला आले, एवढं पाणी कसलं आले. कुत्र्याला पण अनएक्सपेक्टेड वाटायली. मग असं ना निरीक्षण चालू आहे तिथं. बघा आम्हाला बघून चालले आता. हे बघ की रे इकडे बघ की, निरीक्षण चालू ठेव तुझं, तुझं निरीक्षण चालू ठेव. ओय बुब्बू कुत्र्या डॉगेश बाई, एक रील काढल्या कुत्र्याची इंस्टाग्रामवर बघा तुम्ही. आणि हे बघा वारं कसल्या जोरात सुटले माहितीये काय, केस पण व्यवस्थित एका जाग्यावर राहिना आल्यात आणि कपडे पण, शर्ट बघा.
तिकडे जाऊया काय?
हा माणसं एवढ्या पाण्यात पण गाडी धुत्यात, कमी पाणी असलं तरी गाडी धुत्यात. या नदीचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का आमच्या एक, की जरी नदीवर पाणी कमी असलं तरी माणसं असतात, जरी पाणी वाढलं तरी माणसं असतात. म्हणजे दोन्ही कंडिशन मध्ये माणसं काय यायची थांबत नाही, माणसं येतात बघायला. कारण तिकडे समोर बघताय म्हणजे गाव आहे आपलं, म्हणजे तिकडे त्या साईडला शिंगणापूर आहे, या साईडला चिखली आहे. मग ह्याच्याबरोबर मधी नदी जात्या, त्यामुळं माणसांना कसं आहे, एवढ्या जवळ नदी असल्यामुळं माणसं सारखी असतात नदीवर. कधी कोण वाकडा धुवाय असते, कधी काय गाड्या धुवाय असतात, कधी म्हशी धुवाय असतात, असं चालूच असते माणसांचं काम. जरा मासे पकडा माणसं बघा तिकडे, माणसं ठीक हो. आम्ही पण आलो, आम्ही बिन काम आहे सोडा, आमचं काय काम नाही इथं, आम्ही नुसता व्हिडिओ काढायला. माणसं जरा काम पोटा पाण्याचं बघतात, आम्ही व्हिडिओ काढून पोटा पाण्याचं बघते. त्यामुळं चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या लगेच आणि व्हिडिओला लाईक करा. अरे बघा इथं आता झाडं टाकायला ती काका, इकडं पण बघा अर्धी बिन कामाची आहेत सोडा, यातली अर्धी कामाची आहेत, ती टाकायला लागल्यात बघा बघा बघा, जादू बघा आता जादू. टाक की बाबा म्हणा लवकर. आता आता बघा उचलले जाळ उचलले, टाकतील बघा एका मिनिटात, टाका की एका मिनिटात चप्पल काढके. कसं कसं प्रोसेस असतं तुम्हाला दाखवायला लाईव्ह. बघा बघा बघा, असं उचलायचं, असं टाकायचं, टाकलं की मग मासे येतात, मासा आला की पैसा येते. कसा आहे, घरात तुम्ही खायला पण वापरू शकताय, खायला पण करू शकताय मासे. आता हे वाट बघायला लागल्यात कुणाची काय कळणार आले, हे पण टाकतील ते पण दाखवतो तुम्हाला. हा बारका मासा गावलाय. मित्रांनो आता आम्ही इथं 10-15 मिनिटच थांबलेलो, तरी पाणी अजून जरासं वाढले रस्त्यावर आणि पाणी आले, तर अजून वाढू शकतोय पाऊस झाल्यावर. तेव्हा पण एकदा येऊया व्हिडिओ काढायला. ह्या व्हिडिओला कसा प्रतिसाद मिळतोय बघूया. तर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.